हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, सुनबाई जी आहे ती सोनाली, तर सख्या सासू सुना मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. चला, आत्ताच आलेली दर्शन करू. बघा, इथं विठ्ठलाचं छान चंदन आणि त्यावर बुका. तर उद्या आषाढी एकादशी आहे, तर छान छोटे छोटे मस्त एक नंबर शाळा आहे आमच्या इथली, म्हणजे शाळेचं नाव आहे एक नंबर. तर ती शाळा दर्शनाला छोट्या मुलांना घेऊन आले होते शिक्षक. आता तुमच्याशी छोटीशी क्लिप मी घेतली आहे, नक्की बघा पुढं. आणि आज रेसिपी आपल्या चायना म्हणजे किचनमध्ये उपवासाचीच आहे. काल पण फ्रेंच फ्राय ही रेसिपी आलेली, नक्की बघा. नसल बघितली तर नक्की बघा आणि आषाढी एकादशीला करून पण बघा. साबुदाणा भगर खाऊन कंटाळा आला असेल किंवा ज्याला खिचडीचा प्रॉब्लेम असेल, ज्याला खिचडी चालत नसेल, त्यांनी हे फ्रेंच फ्राय नक्की करून बघा. आणि आज छान अशी रेसिपी, तर कुरकुरीत भजे बनवतो आहे आपण. आपण जर भगरीचा भात, शेंगदाण्याची आमटी किंवा झिरकं म्हणतात त्याला, ते जर बनवलं तर त्याच्या एका साईडला म्हणजे तोंडी लावण्यासाठी छान पदार्थ आहे. तर चला म्हटलं किचनमध्ये काहीतरी रेसिपी तर उपवासाच्या झाल्या पाहिजे. चला आता किचनमध्ये. इथं छोट्या मुलांची दिंडी आलेली आहे. इथं ठेवलेली आहे कढई, इथं झालेला आहे चहा पाणी, इथं चालू आहे आपली रेसिपी. तर चला, 2 दिवसांनी आषाढी एकादशी येते आहे, तर छान उपवासाचा पदार्थ. तर इथं घेतलेले आहे एक वाटी साबुदाणा, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, तेल आणि मीठ. तर हे 5 पदार्थ मी फक्त उपवासाला खात असते. जिरे, कोथिंबीर घेत नाही मी खायला, म्हणजे वापरत नाही उपवासाच्या पदार्थांमध्ये. इथं साबुदाणा घेतला आहे मी, छान भाजून घ्यायचा. भाजला की हलका होतो साबुदाणा, दळायला थोडं सोपं जातं आपल्याला. तर आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. इथं साबुदाणा आपला झालेला आहे भाजून, बघा असं थोडा लालसर लालसर दिसतो. आता हा थंड होऊ द्यायचा आणि मग मिक्सरला आपल्याला बारीक करायचा आहे. असा झालेला आहे भाजून, तर हा दळून घेऊ, थोडा गरम आहे.
शेंगदाणे त्याच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे. साबुदाणा भाजला तसा. शेंगदाणे पण झालेले भाजून. इथून इथं साबुदाणा पण झालेला आहे. तर आपल्याला याची बारीक दळून घ्यायचं आहे मिक्सरला. 3 बटाटे मी सालटं काढून घेतले. आता याचा आपल्याला किस करून घ्यायचा आहे बारीक किसणीने. तर साबुदाणा इथं थंड झाला आहे, तर आता आपण दळून घ्यायचं आहे. तर मी एक वाटी घेतलं आहे प्रमाण, तुम्ही जेवढं म्हणजे तुमच्या घरात कुटुंब आहे मोठं त्याप्रमाणे घ्या. एक वाटीऐवजी 2 घ्या. चला आता मिक्सरला याची बारीक पेस्ट करायची. असं थोडं थोडं आता मी गाळून घेते आहे. चला असं मी थोडं थोडं दळून घेते आहे. तर बघा असं बारीक पीठ होतं आहे. खालचं पीठ असं झालेलं आहे दळून. आता आपण काढून घ्यायचं आहे भांड्यात. आणि याच मिक्सरच्या भांड्यात मिरच्या दळणार आहे मी 2-3. बघा मी इथं घेतलेले 3 बटाटे. तर आपल्याला किसून यात आपण भाजलेलं साबुदाण्याचं पीठ, हिरवी मिरची, मीठ, छान उपवासाचे भजे बनवतोय कुरकुरीत. आणि ही रेसिपी आलेली ही पण नक्की बघा, उपवासाचेच हे पण. तर बघा एवढे कडक झालेले, तर ही पण बघा. त्यासोबत इथं मिरच्या तळलेल्या आहे. चला आता ह्या रेसिपीला सुरुवात करू आणि ही रेसिपीला नक्की लाईक करा. तर इथं मी ना बारीक किसणीने किसते. बघा बारीक किसणी, 3 बटाटे बारीक किसून घेते. बघा मी 3 बटाटे घेतले आणि छान असे बारीक किसून घेतले बारीक किसणीने. त्यातला पूर्ण स्टार्च काढून टाकायचा आहे. चला इथं किस, बटाट्याचं किस आणि आपण भाजून घेतलेलं साबुदाण्याचं पीठ. तर इथं तुम्ही साबुदाण्याचं वापरायचं नसेल तर भगरीचं पण घेऊ शकता. इथं चवीप्रमाणे मिरची घ्यायची, इथं मीठ घ्यायचं आहे चवीप्रमाणे. तर इथं मी पोहे खायचे 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. आपल्याला पाणी न वापरता हे मिक्स करायचं आहे. पाणी नाही वापरलं आहे मी, पण अजून आपण थोडं पीठ घेणार आहे मी इथं. चला इथं थोडं पाणी घेणार आहे मी. पोहे खायचे 3 चमचे आणि भिजत ठेवायचं 5 ते 7 मिनटं छान भिजू द्यायचं. परत वाटलं तर आपल्याला पाणी आपण घेणार आहे. आता हे 5-7 मिनटं ठेवून देऊ. चला आपलं बॅटर बघू. हे छान भिजलं आहे. थोडं पाणी मी घेणार आहे.
चला, इथं झालेलं आहे. आता छान मिक्स करून साबुदाण्याचं पीठ जे असतं आपण भाजून घेतलेलं, तर ते छान फुलतं आणि असं छान झालं बघा. इथं तेल घ्यायचं आहे. चला, असे छोटे छोटे मस्त आपण याचे कांदा भजे करतो ना, खेकडा भजे, तसे सोडायचे आहे. तुम्ही आता इथं भगरीचं पण पीठ वापरा असेल तर तुमच्या इथं भगरीचं पीठ वापरा, तुम्हाला हवं असेल तर कोथिंबीर वापरा, जिरे वापरा. पण मी उपवासाला हे कोथिंबीर आणि जिरे खात नाही, म्हणून मग मी नाही घेतलेले. तुम्ही खाता असाल तर नक्की घ्या आणि छान चव येते. कढीपत्ता घेऊ शकता, आलं घेऊ शकता. मी इथं फक्त आपले नेहमीचेच शेंगदाण्याचं कूट, साबुदाणा भाजून त्याचं पीठ, बटाटे उकडून, हिरवी मिरची, मीठ, याच पद्धतीने आता सर्व मी करून घेणार आहे. चला, पलटी करून घेऊ. आलटी पलटी आलटी पलटी छान करून घ्यायचे. बघा, कलर किती सुंदर आला. इथं छान झालेले आहे कुरकुरीत, कलर पण छान आला. तर नक्की ट्राय करा. बघा आवाज. तर याच प्रकारे आता आपण सर्व करून घेणार आहे. आणि याच्यासोबत तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा हिरव्या मिरच्या छान अशा. चला, आता याच प्रकारे सर्व मी करून घेणार आहे. मी मिरच्या तळून घेतल्या आहे छान. तर चला, असं तर छान नक्की कुरकुरीत बघा. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तर बघा, एक तोडून दाखवते मी. मधून एकदम सॉफ्ट आहे आणि बाहेरून एकदम कुरकुरीत. तर नक्की या एकादशीला ट्राय करा. बघा, मी तोडून दाखवते. बघा, आतून सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत. तुम्हाला मी थोडे वाजून पण दाखवते. तर चला, आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. आणि हे भजे नक्की करून बघा. ह्या एकादशीला म्हणा, सोमवाराला म्हणा, चतुर्थीला पण चालतील, कारण आपण यात भगरीचं पीठ वापरलेलं नाही आहे. सोमवारला पण चालतील, कारण सोमवार आणि चतुर्थीला भगर खाल्ले जात नाही. तर नक्की ट्राय करा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चालू आहे भजे. तर हे उपवासाचे. तर बघा, हे छान असे कुरकुरीत. वरून कुरकुरीत, आतून सॉफ्ट. ही पण रेसिपी आली आहे, नक्की बघा. ही पण येणार आहे. तर हे पण छान बेसन पीठ, सॉरी, साबुदाणा भाजून आणि त्याचंच केलेलं आहे.
हे पण कुरकुरीत आहे, दह्यासोबत छान लागल. आणि हे बटाटा उकडून केलेले आहे, यात पण भाजून साबुदाण्याचं पीठ वापरलेलं आहे. तर या तिन्ही रेसिपी आलेल्या आहे चॅनलवर, नक्की बघा. आणि यातली कोणती फराळाची रेसिपी आवडली ते पण सांगा कमेंट बॉक्समध्ये.